आप देख रहे K1 न्युज महाराष्ट्र जिंतूर. येलदरीतील जलविद्युत केंद्रास शुक्रवारपासून पाणी सोडण्यात आले. पाटबंधारे खात्याद्वारे निर्णय जाहीर. नऊशे क्युसेकने पाणी. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयावरील जलविद्युत केंद्राकरिता आज पाणी सोडण्यात आले आहे. खडकपूर्णा प्रकल्पातून दोन गेटद्वारे पूर्णा नदीच्या पात्रात पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला असून त्यामुळे येलदरी जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रातून येलदरी मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू आहे. बुधवारी सकाळी या जलाशयात त्र्याण्णव पॉईंट शहाण्णव टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला. जलाशयातील पाणी पातळी सातशे साठ पॉईंट आठशे अडतीस मीटर एवढी झाली असून जलाशयात आठशे पंच्याऐंशी पॉईंट पाचशे आठ दशलक्ष घनमीटर एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. दरम्यान नदीपात्रातील पाण्याची आवक ओळखून पाटबंधारे खात्याद्वारे शुक्रवारपासून येलदरी येथील जलविद्युत केंद्रातील टमाईनला पाणी सोडण्याचा व नदीपात्रात सुद्धा पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान नदीपात्रावरील शेतकऱ्यांनी अपघात आपापले नदीपात्रातील साहित्य किंवा जनावरे हटवावीत असे निर्देश दिले आहेत. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.